नमस्कार, ठाणे लाईव्ह मध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. घरगुती गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा होतो हेच आपण ठाणे लाईव्हच्या माध्यमातून दाखवतोय. त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील पुजारी कुटुंबियांच्या बाप्पाला भेट द्यायला. आपण जर पाहिलं तर या ठिकाणी आगळी वेगळी सुंदर अशी या ठिकाणी थीम यांनी आयोजित केली आहे. ती म्हणजे यंदाच्या दहीहंडीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासमोर 9 थरांची विश्वविक्रमी सलामी खोपटच्या राजाने दिली. त्याच पार्श्वभूमीवर त्याचंच औचित्य साधून त्यांनी यंदाच्या गणेशोत्सवात त्यांनी सुंदर असा खोपटचा राजा ही थीम साकारलेली आहे. नक्की कशा प्रकारे ही थीम साकारली गेली, किती दिवस लागले हे सगळं तयार करायला, आपण त्यांच्याशी जाणून घेऊयात. सर, काय सांगाल, खोपटच्या राजाचं नाव सगळीकडेच गाजतंय आणि त्याचंच औचित्य साधून तुम्ही हा देखावा तयार केलात, काय सांगाल?
यावर्षी आमचं तरी आम्ही दरवर्षी जायचो गोविंदा पथकांमध्ये. यावर्षी माझा भाऊ सत्यम पुजारी हा देखील होता आणि खोपटच्या राजाने त्याला वरती चढण्याची संधी दिली, तेव्हा त्या संधीचं त्यांनी सुवर्ण संधीचं सोनं केलं आणि 9 थराचा विश्वविक्रम आपला हा पार पडला. अनेकदा कसं व्हायचं की मुंबईमधली पथकं येऊन आपल्या इथे 9 थर लावून जायची, तेव्हा बऱ्याचदा असं वाटायचं की ज्या ठाण्याला आपल्या गोविंदाचं माहेरघर किंवा आपल्या ठाण्याचा जो गोविंदाचे हे मानतात त्या ठाण्यातून कोणी 9 थर आजपर्यंत लावले नव्हते. आणि हे 9 थर लावायचं जे महान मोठं कार्य आहे किंवा मोठं जे बोलतात ना काम आहे, जे खोपटच्या राजा गोविंदा पथकाने पूर्ण केलं आणि याचा खरंच मला खूप अभिमान वाटतोय. मलाच नव्हे तर माझ्या घरच्यांना देखील, आणि जो माझा भाऊ आहे त्याला सुद्धा खूप अभिमान वाटतो की तो वरती चढून त्यांनी ते स्वप्न पूर्ण केलं खोपटच्या राजाचं. त्यामुळे आम्ही खूप खूप आभारी आहोत ते खोपटच्या राजाचे आणि असंच विश्वविक्रम आम्ही नेहमी करत राहू आणि पुढच्या वर्षी देखील आम्ही याच्यापेक्षा आणखी मोठा प्रयत्न करायचा प्रयत्न करू, हीच गणपतीचरणी प्रार्थना.
नक्कीच आपण पाहतोय खोपटचा राजाचा विश्वविक्रम यांनी हुबेहूब या ठिकाणी साकारलेला आहे. सुंदर असा देखावा आहे. सर, काय सांगाल, हा संपूर्ण देखावा पर्यावरणपूरकच तयार केलाय का, काय पार्श्वभूमी आणि किती दिवस लागले हा देखावा तयार करायला?
हो, जवळपास हा देखावा पूर्ण करायला आता कसं सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला देखावा करण्यासाठी देखील कामामुळे कोणाला वेळ भेटत नाहीये फारसा, पण त्यात वेळात वेळ काढून गणपती बाप्पासाठी आम्ही रात्रभर जागून हा जवळपास 2 दिवसात आम्ही हा देखावा पूर्ण केला आहे. आणि पर्यावरणाला यामध्ये कुठलीही हानी होणार नाही, त्यामुळे पर्यावरणपूरक गोष्टीच आम्ही यात वापरल्या गेल्यात, जसे की पुट्टा, कागद, ती जे आपण मध्ये रचना बघत आहोत ती देखील क्लेची बनवलेली आहे. त्यामुळे ती बनवायला ॲक्च्युली खूप कॉम्प्लिकेटेड गेली आम्हाला, पण ती आम्ही एक एक काठी लावून आम्ही ती बनवून उभी केली. तसं तर बघायला गेलं तर खूप डिफिकल्ट होता, पण आम्ही जवळपास 2 दिवसात आम्ही कंप्लीट केला.
नक्कीच आपण पाहतोय ठाण्यातील पुजारी कुटुंबियांनी सुंदर असा खोपटच्या राजाचे विश्वविक्रमी 9 थर या ठिकाणी साकारलेले पाहायला मिळतात. तेही अगदी पर्यावरणपूरक आहेत. आपण जर बारकाईने पाहिलं तर या ठिकाणी 9 थर कशा प्रकारे लावले गेले, दहीहंडी आहे, त्यासोबतच दिघे साहेबांची मानाची हंडी, हा पूर्ण असा देखावा यांनी या ठिकाणी सादर केलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सर, मूर्तीचं काय वैशिष्ट्य आहे आपल्याकडे, त्याबद्दल काय माहिती द्याल?
दरवर्षी आम्ही मूर्ती ही ठरवून आणत नाही किंवा काही असं विचार करून आणत नाही, जी आम्हाला आवडते ती आम्ही आणतो. पण ह्या टायमाला आम्ही जेव्हा मूर्ती बघायला गेलो तेव्हा आम्ही एकच मनात विचार ठेवलेला की आपल्याला खोपटच्या राजाचं दर्शन देखावा सादर करायचा आहे तर आपल्याला राजाचीच मूर्ती आणली पाहिजे. म्हणून या टायमाला आम्ही लालबागच्या राजाची मूर्ती आणली आणि आम्ही त्याप्रमाणे त्याची प्राणप्रतिष्ठा केली आणि तो खोपटच्या राजासोबत तो आपला लालबागचा राजा जो शोभून दिसतोय ना, त्यामुळे खरंच या देखाव्याला सुद्धा एक वेगळंच रूप आलेलं आहे.
नक्कीच आपण पाहू शकतो आपल्यासोबत ज्याच्यामुळे हे 9 थर पूर्ण होऊ शकले तो म्हणजे सत्यम आपल्यासोबत आहे. काय सांगशील, तुझ्या कर्तृत्वानेच तू वरपर्यंत जाऊ शकला, तुझ्यामुळेच 9 थर यशस्वीरित्या पार पडले, काय वाटते तुला?
पहिलं तर मला 8 दिवस आधी बोलवलं आणि आधी प्रॅक्टिस दिली मला 8 दिवस, त्यांच्यामुळेच मी एवढं वर गेलो, एवढंच बोलतो.
नक्कीच आपण या ठिकाणी पाहू शकतो उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आहे. गणेशोत्सव आलेला आहे, त्याच पार्श्वभूमीवर यशस्वीरित्या 9 थर लावण्यात आले आणि त्याचंच औचित्य साधून या ठिकाणी सुंदर असा देखावा यांनी साकार केला. सर, आपल्याकडे या ठिकाणी पाहिलं तर उत्सवाची पारितोषिक पण या ठिकाणी ठेवले, तर त्याबद्दल काय सांगाल?
ॲक्च्युली हा सर्व जो मान आहे आम्हाला जो भेटलेला टेंभी नाक्यावरती, इथे आम्ही सलग 3 वर्ष झालं हंडी फोडण्याचा जो मान मिळवतोय तो मान आम्हाला खोपटच्या राजाला टेंभी नाका इथे आम्हाला दरवर्षी भेटत येतो आणि यावर्षी देखील 9 थराचा विक्रम करून आम्ही तो मान मिळवला, हॅट्रिक झाली आमची तिथे. जी छोटी पोरगी होती ती देखील खूप धाडसी पद्धतीने वरती चढली. त्याला वरती घेऊन जाणारा सत्यम हाही देखील खूप धाडस दाखवून वरती गेला. त्याच्या आधी त्याला जराशी दुखापत सुद्धा झालेली, पण टेंभी नाका इथे न खचता त्यांनी वरती जाऊन तो विश्वविक्रम पूर्ण केला आणि त्याच आम्हाला सन्मान म्हणून एक आम्हाला हा सन्मान चिन्ह देण्यात आलं तिथं. तर तो सन्मान चिन्ह आम्ही इथे देखाव्यामध्ये त्याचं लावून त्याचा शोभा आणखी देखील वाढवली. आणि मुळात हा सर्व जो मान आहे तो आम्हाला खोपटच्या राजा या पथकामुळे मिळाला आहे. आणि आज कुठेही गेलं तरी पण आमची जी ओळख आहे ते 9 थर लावणारे ठाण्यातील पहिलं गोविंदा पथक खोपटचा राजा अशीच म्हणून आमची ओळख केली जाते. त्यामुळे समस्त सर्व खोपटच्या परिवाराचं आणि खोपटच्या राजाचं आम्ही मनापासून आभार मानतो. आणि त्यांनी आम्हाला जो साथ दिला, प्रतिसाद दिला किंवा माझ्या भावावरती जे प्रेम केलं, त्याला एवढं वरती आणलं की त्याला आजकाल सगळेजण ओळखतात, त्यासाठी त्यांचे खरं मनापासून आभार मानतो. आणि चुकून मागून कोणाची काही ह्यात मागायची राहिली असेल तर त्यांचे देखील दिलगिरी व्यक्त करतो. आणि गणपतीच्या दिवशी सगळ्यांना आमच्या घरी गणपतीला पाया पडावे याचे आमंत्रण देखील देतो.
नक्कीच आपण पाहू शकतो उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे. आपल्यासोबत संपूर्ण पुजारी कुटुंब जोडले गेलं आहे. काय सांगाल, मुलांचं कौतुक होतंय, सुंदर असा देखावा मुलांनी साकार केलाय, तर काय सांगाल?
माझ्या मुलाचं कौतुकच आहे.
नक्कीच की आनंदाने त्यांना, आनंदाश्रूने त्यांना खरंच त्यांचं मनोगत व्यक्त करता येत नाहीये. आणि हीच ती पावती आहे, पोचपावती आहे मुलांची, आपण पाहिलं तर.
त्याच्यावर खूप सगळ्यांचे आशीर्वाद आहे. मेन आमचे स्थानिक आमदार आहेत ना प्रताप सरनाईक, त्यांचे पण खूप हे आहेत, आशीर्वाद आहेत. आणि नगरसेविका आशा डोंगरे मॅडम, पूर्वेश सरनाईक यांचे पण खूप आशीर्वाद आहेत. आणि बाकी गोष्टीला त्यानं एवढी मेहनत केली, एवढे ते थर लावून आठव्या थरावर त्याने ते केलं, ते खूप अभिमान आहे त्याचा.
नक्कीच गणराय आपल्या घरी स्थापन झालाय, तर काय सांगाल गणरायाची आपल्याकडे कशी पूजा अर्चना केली जाते? आपण जर पाहिलं तर गौराईचं देखील आगमन झालंय, तर आपल्याकडे गणेशोत्सव कशा प्रकारे साजरा होतो?
गौराईचं जर बघायला गेलं तर ना, तर रात्री आता कसे गौराई आपल्याकडे जागवतात, गौराई रडवतात, असे वेगवेगळे परंपरा असतात. त्याप्रमाणे सुद्धा आम्ही काल रात्री सुद्धा आता सगळीकडे खूप असं माहोल चाललेला असताना गौराई आलात, त्यांना रडवायचं जे कार्यक्रम असतात वेगवेगळे, ते परातीवरती जे हे कोण करायचं ते सगळे प्रोग्राम आम्ही काल रात्री साजरे केलेत. गाणी लावून आम्ही सर्व बायका वगैरे नाचत होतो. आम्हाला इथं पुरुषांना अलाउड नव्हतं, पण आम्ही लपून मात्र बघत होतो. तिथे सगळेजण वेगवेगळे खेळ खेळत होते, सगळे गाणी चाललेल्या, गप्पा गोष्टी चाललेल्या. म्हणजे एक बोलतात ना की जे दिवसांचा डेली रुटीनमध्ये धावपळीच्या जीवनामध्ये आजकाल वेळ काढून एकत्र येण्याचे एक सणवार म्हणजे हे गौरी गणपतीचे सण. तर त्यावेळी आपण सगळे एकत्र येतो, एकत्र मजा करतो, सगळ्यांना मिळून मिसळून घेतो आणि त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटतं. पण आज ॲक्च्युली आपला शेवटचा दिवस आहे बाप्पाचा म्हटल्यावरती मनात कुठेतरी हुरहुर राहतेच. निरोपाचा दिवस म्हटल्यावरती सगळ्यांचेच मन भरून येते शेवटी. पण ठीक आहे, असो, यावर्षी आले बाप्पा, खूप आनंद घेऊन आले, एक मोठा जल्लोष झाला आपल्याकडे 9 थरांचा विश्वविक्रम झाला त्याच्या कृपेमुळे खूप बरं वाटलं. अंगावर देखील काटा आला अजून हे वाक्य बोलताना, पण खूप छान वाटलं आणि खूप मजा आली. हे 5 दिवस कसे गेले ते कळले नाहीत, पण अन्य पुढच्या वर्षी आम्ही ह्याहीपेक्षा अतिउत्तम आणि त्यानुसार आम्ही जो देखावा करू तो खूपच छानच करू. आणि असंच गणपती बाप्पा आमच्या वर्षी दरवर्षी आमच्या घरी येऊन आम्हाला आशीर्वाद देत राहो, हीच सर्वांच्या प्रार्थना.
नक्कीच आपण पाहिलं पुजारी कुटुंबियांचा बाप्पा सुंदर अशी दिघे साहेबांची मानाची हंडीचा या ठिकाणी सुंदर असा देखावा होता. खोपटचा राजा ज्याने विश्वविक्रम केला 9 थरांचा, त्यासोबतच त्यांनी हा साकार केलेला देखावा ठाण्यामध्ये सर्वांचाच आकर्षणाचं केंद्रबिंदू ठरलेला आहे. ठाण्यातील अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane live.
Ganpati Bappa Morya, मंगल मूर्ती.